हे रोज करायचं. हे जर रोज केलं, आयुष्यात शुगर होणार. हा, पुन्हा पोट पण जास्त मोठं होणार नाही. त्याच्यानंतर काय होणार पुन्हा? तुम्हाला सर्दी, खोकला, वेगवेगळे असणारे आजार हे होणार नाही. याच्यातला दुसरा अभ्यास, पोट पाण्याच्या लाटाप्रमाणे सुद्धा आपल्याला हलवता आलं पाहिजे. बघा. छान. याचं नाव काय आहे? अग्निसार. पहिल्याचं नाव काय? उड्डाण बंध. ठीक आहे नाही? बंध आहे ते सगळे. पोटाचे पूर्ण आरोग्य देण्याचं काम ह्या बंधाकडे आहे. यानं काय म्हणा, अग्निसार म्हणजे काय? भूक चांगली कडक लागते. ठीक आहे ना? आता इथून पुढे लक्ष ठेवायचं, भूक लागल्याशिवाय काही खायचं नाही आणि तहान लागल्याशिवाय पाणी प्यायचं नाही. जसं मोबाईलला जर कोणाचा कॉल आला तर काय वाजते अगोदर? रिंग वाजते का नाही? तर उचलतो का नाही आपण? आणि त्याची रिंगच नाही आली, उचलल्यावर बोलता येईल का? तसं पोटाचे काही कॉल असतात. भूक ज्याला जेव्हा अन्नाची गरज असते तेव्हा भूक लागते, जेव्हा पाण्याची गरज असते तेव्हा तहान लागते, जेव्हा झोपेची गरज असते तेव्हा झोप येते. पण आपण झोपत नाही, मोबाईल पाहत बसतो अभ्यास सोडून, हो की नाही? मग आता तसं करायचं नाही. आता पोटाचा तिसरा अभ्यास बघा. हा बघा सर्वजण. ए, खाली काय करतो रे बेटा?
काय चालू इकडं?
बघा इकडे बघा. बघा. हा जर अभ्यास केला तर माणूस आजारीच पडत नाही. ह्याचं नाव आहे नवले अभ्यास. पोट गोल गोल फिरवणे, ह्याचं नाव काय आहे? नवलेचा अभ्यास. लक्षात येत आहे? तर हे रोज अभ्यास तुम्ही सध्या काय करा, फक्त पोटमध्ये घ्यायला शिका.
हे कधी घ्यायचं मध्ये पोट? आमोशा पोटे. जेवण झाल्यावर, पाणी पिल्यावर करायचं नाही. सकाळी सकाळी आपण सगळ्या गोष्टी करतो का नाही? टॉयलेटला वगैरे जाऊन येतो, पोट रिकामं झालं की हे करायचं, म्हणजे मग तुम्हाला उड्डाण बंध चांगल्यापैकी लागेल. त्याच्यानंतर पोट पाण्याच्या लाटाप्रमाणे हलवायचं, त्याचं नाव आहे अग्निसार. हे दोन क्रिया आल्या की मग पोट सुद्धा तुम्हाला गोल गोल फिरवायचा येईल.